Ashishji, आत्ता आपण इकडे लसूण लागवड केली, ती आपण वरंब्यावर केली, ज्याला आपण बेड असंही म्हणतो. त्या दोन बेडच्या मध्ये साधारण 1 फूट जागा ही अशी सखोल राहते, ज्याला सरी म्हणतात. त्या सरीचा उपयोग आपण कसा करायचा?
आता हे दोन्ही वाफ्याच्या मधली जी जागा आहे, तुम्ही जे प्रश्न मला विचारला, तर ही मी आधी अशी चाळून घेतो. हो का, ही अशी, कारण आता आपण वरती लसूण लावलेला आहे वरच्या टॉपला. अशा पद्धतीने हा सगळा चाळून घेणार. आणि नंतर ह्याच्यावरती आपण बी टाकणार ह्या खड्ड्यामध्ये. मग ही जागा ह्याच्यात मग मेथी, कोथिंबीर, शेपू जेवढ्या पालेभाज्या त्या ह्यात टाकायच्या. तर त्यामधल्या गॅपमध्ये आपल्या भाज्या ह्या निघून जातात, ह्या कोथिंबीर वगैरे.
पण आशिषजी, या बघा, आता आपण हा जो लसूण लावलाय 4-4 इंचावरती साधारण.
आता हे जे आपण जे चाळलंय ना, ह्याच्यामध्ये आपण मेथी टाकणार आहोत आणि कोथिंबीर ह्या दोन्ही जागेमध्ये टाकणार आहोत. आणि आपला लसूण हा 1 महिन्यानंतर खुरपायला येणार.
हा लसूण आपण इकडे ह्या बेडवरती लावलेला आहे, बरोबर ना?
तर हा खुरपाला 1 महिन्याने येणार आणि आपली 21 दिवसात मेथी निघणार. त्यामुळे इथं बसून आपण खुरपू पण शकतो मेथी निघाल्यानंतर. आणि पलीकडे कोथिंबीर लावणार आणि त्याच्या पलीकडे सुद्धा मेथी लावू शकतो आपण, म्हणजे जेणेकरून अपडाऊनने आपल्याला खुरपायला एवढ्या हाताने खुरपता येईल. आणि आपलं मेन म्हणजे खालची खुरपणी वाचते आणि सजीव मल्चिंग पण होते. आपण हे जे चाळतोय हे आपल्याला एवढं सोपं का जातंय, तर आपण 3 ते 4 दिवस आधी हे पाण्याने भिजून घेतलेलं आहे आणि ह्याचा वापसा होऊन दिला. वापसा झाल्यामुळे आपल्याला हे खांदायला एकदम माती एकदम भुसभुशीत जाते, इझी. आणि खांदताना आपण फक्त एवढंच खाणार आहोत, जेणेकरून आपलं ते बी गाडलं गेलं पाहिजे.
मग बी नंतर टाकायचं का याच्यावर?
आता ह्याच्यावर हे चाळून झाल्यावर आपण ह्याच्यावर बी टाकणार, तर आपल्यावरती लसूण लागवड झालेला आहे. आता ह्यात आपण चालणार नाही, फक्त एकदा बी टाकलं की एकदा चाललं की आपण गाडलं की ह्याच्यावर डायरेक्ट पाणी. हा, हे मेथीचे दाणे आपण दोन्ही वाफ्याच्या मध्ये टाकणार आहोत, म्हणजे ही जागा सुद्धा आपल्याला वापरात होते, म्हणजे ह्या गॅपमध्ये सुद्धा आपली भाजी निघते. हे बघा, ही मेथी टाकल्यामुळे आपलं सगळी खुरपणी वाचते.
मेथी किती दिवसांनी येईल दादा?
मेथी 21 दिवसांनी मॅच्युअर होईल खाण्याजोगी, ती टाकलेली आपण. आणि उगवायला 4 ते 5 दिवस लागतील. आपण टाकलेली मेथी दाताळ्याच्या साहाय्याने आपण ही गाडून घेणार आहोत. काही मेथीचे जे दाणे दिसत आहेत ते असे दाताळ्याच्या साहाय्याने आपण झाकून टाकणार आहोत, त्याची उगवण क्षमता वाढते. आता इथं जी मेथी येणार आहे हे सजीव मल्चिंगचं काम करणार आहे आणि आपली खुरपणी सुद्धा वाचवणार आहे.